नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उत्कर्ष ज्योतिष चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. सध्या नवरात्र सुरू आहे आणि नवरात्राच्या प्रत्येक दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. या महत्त्वाच्या दिवसांमध्ये तुम्ही जी सेवा करणार आहात ती आई भगवतीच्या चरणी समर्पित केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायम राहतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तिकारक असलेली सेवा जाणून घेणार आहोत. लक्ष्मीला आकृष्ट करणाऱ्या अनेक सेवांपैकी एक असलेली ही सेवा म्हणजेच कवड्यांची सेवा. कवडी ही समुद्रातून प्राप्त होत असते व माता लक्ष्मी देखील समुद्रकन्या आहे, ज्यामुळे समुद्रातून प्राप्त होणाऱ्या प्रत्येक गोष्टी लक्ष्मीकारक मानल्या जातात, ज्यात प्रामुख्याने कवडीचा देखील समावेश आहे. या कवड्यांना सागर लक्ष्मी असेही म्हटले जाते. कवड्यांचे तसे पाहता वेगवेगळे उपयोग सांगितले जातात, तरी देखील या नवरात्रीच्या काळामध्ये कवड्यांची विशिष्ट पद्धतीने सेवा केल्याने आपल्या कुटुंबात स्थिर लक्ष्मीचा कायम वास राहतो. मग नवरात्रात अशी कुठली सेवा करावी ज्यामुळे माता लक्ष्मी स्थिर राहील? तर नवरात्रात कुठल्याही माळेला ही सेवा केली तरी चालते किंवा शुक्ल पक्षातील मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवशी या कवड्यांच्या सेवेला सुरुवात करावी. मग कोणती आहे ती सेवा जाणून घेऊया. नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी कोणत्याही माळेला 7 पिवळ्या कवड्या घ्याव्यात. या 7 पिवळ्या कवड्यांना केशर मिश्रित हळद लावावी. अर्थातच हळद आणि केशर थोडेसे गुलाबजल घालून एकत्र करावे आणि या कवड्यांना लावावे. कवड्यांच्या आतही व्यवस्थित हळद केशर लावावी. त्यानंतर या कवड्यांवर 16 वेळा श्रीसुक्त, 1 वेळा व्यंकटेश स्तोत्र. आता व्यंकटेश स्तोत्र म्हणताना मराठी किंवा संस्कृत कोणतेही म्हटलं तरी चालेल. त्यातल्या त्यात लक्ष्मी प्राप्तिकारक सेवा असल्याने मराठी व्यंकटेश स्तोत्र जास्त फलदायी मानले जाते. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र यांची प्रत्येकी एक माळ किंवा 24 वेळा जप करावा. त्यानंतर 7 कवड्या पिवळ्या रेशमी कपड्यात बांधून देवघरात ठेवाव्यात. आता फक्त कवड्या घेऊन त्यावर एक दिवस सेवा करून फायदा नाही, तर त्या कवड्यांवर रोजच श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, कुबेर मंत्र यांचा जप करावा. या पोटलीतील कवड्यांवरील सेवेने कुटुंबात अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होऊन चिरकाल स्थिर स्वरूपात निवास करते आणि म्हणूनच हा उपाय अतिशय महत्त्वाचा देखील मानला जातो. आता ह्या कवड्यांवर जी काय आपण सेवा करून त्याची पोटली बनवलेली आहे, ही पोटली आपण दररोज तशीच ठेवत असलो, त्यावर रोज सेवा करत असलो तरी देखील मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला त्या पोटलीला उघडून बघावे. त्यातलं हळद, केशर आणि कवड्या वेगवेगळ्या झालेल्या असतील तर त्यांना पुन्हा एकदा हळद, केशर, थोडेसे गुलाबजल घालून एकत्र करून त्या कवड्यांना लावावं आणि पुन्हा परत पोटली बांधून ठेवावी आणि रोजच त्याच्यावर या पद्धतीने सेवा करावी.
कवड्यांचे तसे पाहता वेगवेगळे उपाय असले तरी देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी समृद्धीकारक मानला जाणारा असा हा एक खास उपाय आहे, जो आपण अवश्य करून पाहावा, ज्यामुळे तुमच्या जीवनात संपन्नता येण्यास मदत होईल. आणि जर तुम्ही कर्जाच्या विळख्यात अडकले असाल तर या कर्जालाही लवकरात लवकर फिटण्यासाठी मदत होईल. कर्जमुक्तीतून तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल असाच हा उपाय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.